हॅलो नमस्कार, Ravina Rathod आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. 32 साईज फोर टक्स ब्लाऊज पेपर कटिंग आज पाहणार आहोत आपण. त्याची मापे बघूया. तर 32 साईज फोर टक्स ब्लाऊज measurement, chest आहे आपली 32, त्याचा चौथा भाग केल्यानंतर 8 इंच येतो, प्लस 1.5 इंच केलं आहे तर 9.5 इंच. उंची आहे आपली 13 प्लस 1 इंच, तर 14 इंचावर. पुढचा गळा आहे 5.5 इंच, मागचा गळा आहे 9.5 इंच, कंबर आहे आपली 28 इंच, बाहीची लांबी आहे 4 इंच, दंडघेर आहे आपला 6 इंच, शोल्डर आहे 2.5 इंच, मुंडा आहे आपला 5.5 इंच. तर हे मापे पेपरवर टाकून बघूयात. मी 2.5 इंचावरती माप टाकत आहे. त्यानंतर मी पुढे 2.5 इंचावर टाकायले. आपला पुढचा गळा आहे 5.5 इंच, तर मी 5.5 इंचावरती माप टाकते. मुंडा आहे 5.5 इंच. आखून घेऊयात. आमचा पाठीमागचा भाग 1 इंच, 1.5 इंचावरती टाकू, सॉरी पाठीमागच्या भागावर 1.5 इंचावरती मार्किंग करू. त्यानंतर पुढच्या भागावरती 1 इंचावरती मार्जिन करू. आपला छाती आहे 32चा चौथा भाग केल्यानंतर 8 इंच प्लस 1.5 इंच आखून घेऊयात.
पुढचा गळा आपण आखून घेऊयात. आता उंची पाहू. उंची 13 आहे, प्लस 1 इंच मी 14 इंचावरती मार्जिन करून घेतलेला आहे. आज 3 इंचावरती आपल्याला खालून 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वरती अर्धा इंचावरती मार्किंग करायची आहे. रेष ओढून घेऊयात. त्यानंतर अर्धा इंच घेतलेला ते आखून घेऊया, सेप देऊ. आता 3.5 इंचावरती आपल्याला डॉट रेष ओढू. त्यानंतर वरती 2 इंचावरती डॉट देऊ, रेष ओढून घेऊयात. 2 इंचावर डॉट दिल्यानंतर तिथनं वरी 1.5 इंचावरती डॉट देऊ. त्यानंतर चौकट 1.5-1.5 इंचावरती डॉट द्यायचा आहे. इथून 3 इंचावर आपण आखून घेतलेलं, तिथनं वरी 1.5 इंचावरती रेष ओढू, रेष ओढून घेऊयात. आपला हा 3.5 इंचावरचा टक्स आहे तो अर्धा इंच फोल्ड करून टक्स द्यायचा आहे. आपला पुढचा गळा जरा व्यवस्थित काढून घेऊया. आता कटिंग करून घेऊयात.
तर आता पाठीमागचा गळा काढूया. पाठीमागच्या गळ्याची उंची आहे 9.5 इंच. मी माठ गळा काढते. तर मी 3.5 इंचावरती मार्किंग करून घेते. त्याच्यानंतर मी 2.5 इंच त्याच्या पुढे 1 इंच वाढून घ्यायले, गळा मोठा पाहिजे म्हणून. मला कमेंटमध्ये सांगा गळा कसा आलाय. आता इथं खाली 3.5 इंचावरती टक्स द्यायचा आहे पाठीमागे. तर मी मार्किंग करून घेते. वरती 4 इंच.
पाठीमागचा गळा झालेला आहे. आता राहिली भाई, भाई काढूया. भाईची उंची आहे आपली 4 इंच. 32चा चौथा भाग केल्यानंतर 8 इंच, 8 इंचावरती मार्किंग करून घेऊयात. रेष ओढून घेऊ. मी इथून 2 इंचावरती मार्किंग करून घेते. त्यानंतर मध्ये 1.5 इंचावर आणि इथं पाव इंचावरती रेष ओढून घेऊयात. इथं वरच्या बाजूला इथं किती माप आले ते रेषेचं पाहू. 6 आले. मग 3 इंचावरती हे करू, रेष ओढू. वरच्या बाजूला पाव इंचावरती, खालच्या बाजूला अर्धा इंच आखून घेऊयात. आपला दंडघेर आहे 6 प्लस 1 इंच ॲड करू. रेष ओढून घेऊया. आता भाई कट करून घेऊ. तर बघा माझी भाई पण तयार झालेली आहे. पाठीमागचा गळा, पुढचा गळा आणि क्रॉस पट्टी. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया आता.